जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर गुलालाचा मानकरी ठरला होता. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, येत्या एक जानेवारीला भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, येत्या एक जानेवारीच्या भुकूम मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत किंवा मानगरच्या वादळसोबत असू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.